संभाव्य आपत्ती लक्षात घेता सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सर्व तयारीनिशी सज्ज आहे, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी महापालिकेत आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अडसूळ म्हणाले की, आयुक्त शुभम गुप्ता यांच्या सूचनेनुसार मनपाकडून संभाव्य आपत्ती काळात पूरबाधित नागरिकांसाठी छत्तीस निवारा केंद्र सज्ज ठेवण्यात आली आहेत. यामध्ये स्थलांतरित पूरग्रस्त नागरिकांना सर्व सुविधा दिल्या जाणार आहेत. यामध्ये मान्सूनपूर्व नालेसफाई प्रभावीपणे करण्यात आली आहे. यामध्ये पंच्याऐंशी नाल्यापैकी सदुसष्ट नाले हे स्वच्छ करण्यात आले आहेत. पंधरा नाल्याची स्वच्छता युद्धपातळीवर हाती घेण्यात आली आहे. याच अनुषंगाने मनपा क्षेत्रातील दोनशे पन्नास धोकादायक इमारतींना नोटिसा देण्यात आल्या असून यापैकी चौतीस चोवीस इमारती निष्कासित करण्यात आल्या आहेत. मुंबईतील होर्डिंग दुर्घटनेनंतर तीस विनापरवाना होर्डिंग महापालिकेकडून निष्कासित करण्यात आले आहेत. याचबरोबर महापालिकेच्या अग्निशमन आणि आणीबाणी सेवा विभागाच्या वतीने सात मे रोजी आयर्विन पूल येथे आपत्ती मदत साहित्यिकां साहित्याचे मॉकड्रिल घेण्यात आले. तसेच महापालिकेकडून चोवीस बाय सात वॉर रूम सुरू करण्यात आली असून चारही प्रभागात अशा वॉर रूम सुरू करण्यात आल्या आहेत. पूरक्षेत्रात सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले असून वायरलेस यंत्रणा महापालिकेकडून सज्ज ठेवण्यात आली आहे. पूरस्थिती उद्भवल्यास नागरिकांनी बाहेर पडताना किंवा निवारा केंद्रात जाण्यापूर्वी घरातील मौल्यवान वस्तू, महत्त्वाची कागदपत्रे, स्वयंपाक साहित्य, औषधे, कोरडे खाद्यपदार्थ या साहित्याची एक पिशवी करून ती सोबत घ्यावी, असे आवाहनही अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी केले. यावेळी सहाय्यक आयुक्त नकुल जकाते, अग्निशमन अधिकारी सुनील माळी, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद उपस्थित होते.
वर्षी येणाऱ्या पूर परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी महानगरपालिकेमार्फत विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मागच्या दोन महिन्यापासून नालेसफाई एकूण पंच्याऐंशी नाल्यांच्यापैकी सदुसष्ट नाल्यांची नालेसफाई पूर्ण झालेली आहे. अठरा नाल्यांची नालेसफाई आता सध्या सुरू आहे, दोन तीन दिवसामध्ये पूर्ण होईल. ज्या धोकादायक इमारती होत्या, जवळपास दोनशे पन्नास धोकादायक इमारती आहेत, त्यापैकी सी वन कॅटेगरीमधल्या म्हणजे अत्यंत धोकादायक आहेत, ज्या ठिकाणी लोक नागरिक राहू शकत नाहीत, अशा तेहतीस इमारतींच्यापैकी चोवीस इमारती निष्कासित करण्यात आलेल्या आहेत आणि उरलेल्या इमारतीसुद्धा पुढच्या दोन तीन दिवसामध्ये पाडण्यात येणार आहेत. घाटकोपरमध्ये जी काही होर्डिंगची घटना घडली होती त्या पार्श्वभूमीवर अनधिकृत होर्डिंग आम्ही तीस होर्डिंग शोधले होते महानगरपालिका हद्दीमध्ये, त्यापैकी तीसच्या तीस आम्ही निष्कासित केलेले आहेत. या तयारीचा भाग म्हणून आम्ही मॉकड्रिलसुद्धा घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये उपलब्ध असणारी साधनसामुग्री आणि नियुक्त केलेला कर्मचारी यांचा स्टाफ आणि हँड्स ऑन ट्रेनिंग आम्ही घेतलेला आहे. महानगरपालिकेची सुसज्ज अशी वॉर रूम मंगलधाम इमारतीमध्ये आहे. चोवीस तास आपत्ती व्यवस्थापन कक्ष आहे. तसंच प्रत्येक प्रभाग समितीनिहाय म्हणजे चारही प्रभाग समित्यांच्यामध्ये स्वतंत्रपणे आपण आपत्ती व्यवस्थापन कक्ष स्थापन केलेले आहे, त्याचे नंबर आपण फ्लॅश केलेले आहेत. त्यामुळे नागरिकांना ज्या ज्यावेळी मदतीची आवश्यकता असेल तर त्या नंबरला संपर्क साधून मदत मागू शकतात.
त्याचबरोबर जी छत्तीस निवारा केंद्र आहेत, तर निवारा केंद्राची सुद्धा पाहणी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी ज्या काही आवश्यक उपाययोजना करणं असेल, जे काही ठिकाणी गळती आहेत, लाईटची व्यवस्था नाही आहे, शौचालयाची व्यवस्था नाही आहे, अशा ठिकाणच्या उपाययोजनासुद्धा पुढच्या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण करून निवारा केंद्रही सुसज्ज राहतील आणि नागरिकांना जर का शिफ्ट करायची वेळ आली तर त्या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा देता येतील, अशा प्रकारच्या उपाययोजना महानगरपालिकेमार्फत करण्यात आलेल्या आहेत. तसेच एन डी आर एफच्या माध्यमातून, टीमच्या माध्यमातून अठरा ते एकवीस जूनच्या दरम्यान प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. जवळपास शंभर अधिकारी कर्मचाऱ्यांना आपण महानगरपालिकेमार्फत आणि एन डी आर एफच्या मार्फत प्रशिक्षण देणार आहोत, जेणेकरून चांगल्या पद्धतीनं बचाव कार्य तांत्रिकदृष्ट्या होईल याबाबत सर्व नियोजन करण्यात आलेलं आहे. ज्यावेळी पूर पातळी वाढते आणि स्थलांतरित व्हायची वेळ येते त्यावेळा बऱ्याच वेळा काही आपल्या जीवनावश्यक वस्तू, औषधं असतील किंवा काही कागदपत्रं असतील, बऱ्याच वेळा ते घरात राहण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे महानगरपालिकेमार्फत एक चेकलिस्ट तयार केली आहे, ज्याच्यामध्ये मौल्यवान वस्तू, औषधं, जीवनावश्यक साहित्य, त्यांची काही कागदपत्रे आहेत, तर ती तयार करून त्याचं एक किट नागरिकांनी तयार करायचं आहे, जेणेकरून पावसाचा ट्रेंडसुद्धा आता बदललेला आहे. हळूहळू पूर पातळी वाढत नाही, अचानक ढगफुटीसारखी परिस्थिती उद्भवली, अचानक पाणी पातळी वाढते, त्यावेळी अचानक शिफ्ट व्हावं लागतं. त्या दृष्टिकोनातून ते किट प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरात ठेवावं, जेणेकरून प्रशासनाकडून त्यांना आवाहन करण्यात आल्यानंतर इमिडिएटली ते किट घेऊन त्यांनी स्थलांतरित होण्यासाठी मदत होणार आहे. तर त्यामुळं सर्व नागरिकांनी आपल्या घरी किट करून तयार ठेवायचं आहे. प्रशासनाच्या आवाहनानुसार प्रतिसाद द्यायचा आहे.